नमस्कार सगळ्यांना. आज बनवणार आहोत आपण साबुदाणा. हे बघा, साबुदाणा बनवूया छान असं. साबुदाणा भिजायला टाकलेला आहे. हे बघा, टमाटर घेतले, लाल मिरची आणि ह्या उकडलेला आलू आहे, ह्याच्यात छान बनते. आणि शेंगदाणे आणि ह्या आहे आपला साबुदाणा. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, टाकूया आपण जिरं. मिरची मिरची शिजू द्या चांगले. आलू बारीक करून घेऊ. मिरची शिजली, कढीपत्ता टाकू. आलू टमाटर टाकू. हे आहे उपासाचे मीठ, जैन श्री काला नमक पावडर, हे टाकूया आपण. हे उपासाला चालते. साधवाला नमक यूज नाही करत आम्ही साबुदाण्यात, ह्यावाला नमक यूज करतो. तर टाकूया चवीनुसार. टेस्ट छान येते ना. शिजत आहे. आता आपण दाणे बारीक करून घेऊ. याच्यामध्ये दाणे मिक्सरमध्ये पण काढू शकता. त्या दाणे घेतले, बारीक करून घेऊ. साबुदाणा भिजायला टाकायला लागला होता सकाळीच, बघा समस्त मोडलेला आहे. टाकूया कढईत. शेंगदाणे बारीक केलेले आहे, हे पण टाकू. एक शिटी.
आता थोडा वेळ शिजू गेला. साबुदाण्याची खिचडी तयार उपासासाठी स्वादिष्ट अशी. बघा, साबुदाणा शिजून तयार झालेला आहे. याच्यात टाकून आपण बारीक केलेले हे शेंगदाणे. टाकलेले आहे. शेंगदाणे गिन टाकून तयार झालेला आहे साबुदाणा. बघा, मस्त असा. तर सांगा कसा वाटला आता आमचा साबुदाणा. बस, व्हिडिओ एवढाच. धन्यवाद.